नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Rashibhavishya मालिकेत. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांसाठी November 2025 महिना कसा जाणार आहे. हा महिना स्थैर्य, आत्मविश्वास आणि यशाचे नवे द्वार उघडणारा ठरणार आहे. चला तर मग या महिन्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वसाधारण भविष्यफल. या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांसाठी स्थैर्य आणि आत्मविकासाची वेळ येते आहे. ग्रहस्थिती सूचित करते की काही जुने काम पूर्ण होतील आणि मनात शांतता निर्माण होईल. मात्र आळस टाळा, कारण प्रयत्नच तुमचं भाग्य घडवतील. कुटुंब आणि करिअर या दोन्ही क्षेत्रात संतुलन राखणे आवश्यक राहील. करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात कामाच्या ठिकाणी नवे बदल घडू शकतात. नोकरीत पदोन्नतीची किंवा जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांनी संयम ठेवा, मधल्या आठवड्यात नवी डील मिळू शकते. कोणत्याही नव्या प्रोजेक्टमध्ये गुंतण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मित्र किंवा सहकारी तुमचं सहकार्य करतील, पण अतिआत्मविश्वास टाळा. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या हा महिना स्थिर राहील. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे, विशेषतः महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. जमीन जुमला किंवा घराशी संबंधित कामासाठी हा काळ अनुकूल आहे. पण कर्ज किंवा उधारीचे व्यवहार काळजीपूर्वक हाताळा. धनलाभासाठी शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फल मिळेल. प्रेम आणि कौटुंबिक जीवन. प्रेमसंबंधात स्थिरता येईल, पण संवाद वाढवणं गरजेचं आहे. जोडीदारासोबत छोट्या गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात, तेव्हा शांतता राखा. अविवाहितांसाठी हा महिना खास ठरू शकतो. नात्यांमध्ये नवीन सुरुवात संभवते. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील, मुलांच्या प्रगतीचा आनंद मिळेल. आरोग्य आणि मानसिक स्थिती. आरोग्याच्या बाबतीत काही लहान त्रास जाणवू शकतो, विशेषतः थकवा किंवा सर्दी. आरोग्य सुधारण्यासाठी सकाळी फेरफटका, ध्यान आणि साधा आहार घ्या. ताणतणाव कमी करण्यासाठी संगीत किंवा निसर्गाचा सहवास उपयोगी ठरेल. शुभ दिवस आणि उपाय. शुभ दिवस 4, 11, 16 आणि 24 नोव्हेंबर. शुभ रंग हिरवा व पांढरा. उपाय: शुक्रवारी पांढरे फूल अर्पण करा. शनैश्चराय नमः या मंत्राचा जप केल्यास ग्रहदोष शमतील. वडीलधायांचे आशीर्वाद घ्या, नशीब वाढेल. तर मित्रांनो, वृषभ राशीसाठी November 2025 हा महिना आहे शांतपणे पुढे जाण्याचा, आपल्या कामात स्थैर्य आणण्याचा आणि आत्मविश्वास वाढवण्याचा.
थोडं संयम ठेवा, कारण यश अगदी जवळ आहे. माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो.